आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावामधील हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात या व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकरी कर्जमाफीबद्दल 1 जुलैपर्यंत घोषणा करू, महाराष्ट्र आता थांबणार नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांची विधानसभेत माहिती. कर्जमाफीची योजना काय असेल याबाबत आपण 1 जुलै 2026 पर्यंत घोषणा करू, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी दिली. सोबतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यासह सरकारची कोणतीही योजना बंद होणार नाही, संपूर्ण 5 वर्ष ही योजना चालू राहतील, अशी स्पष्ट ग्वाही मुख्यमंत्री यांनी दिली. जानेवारीपासून टीव्हीच्या किमतीमध्ये 10% वाढ होणार, मेमरी चिपची मोठी टंचाई, रुपयाच्या घसरणीचा फटका. नववर्षाच्या सुरुवातीलाच ग्राहकांना महागाईचा आणखी एक धक्का बसण्याची शक्यता आहे. मेमरी चिपची जागतिक टंचाई आणि रुपयाच्या सातत्याच्या घसरणीमुळे जानेवारी 2026 पासून टेलिव्हिजनच्या किमती 3 ते 10% वाढू शकतात. अहिल्यानगरला गावरानसह लाल कांद्याच्या दरात सुधारणा. लाल कांदा प्रति क्विंटल 3100 तर गावरान कांद्याला 2600 रुपयांचा दर मिळाला. तिजोरीत खडखडाट घोषणांचा पाऊस. अधिवेशन केवळ पुरवणी मागण्यांवर डल्ला मारण्यासाठी होता, विरोधकांची टीका. 7 दिवसांचे हिवाळी अधिवेशन पार पडले, पण या अधिवेशनात ना राज्यातील शेतकऱ्यांना ना विदर्भातील जनतेला काही मिळाले. केवळ महानगरपालिका निवडणुकीवर डोळा ठेवून 75,286 कोटींच्या पुरवणी मागण्यांसाठी तिजोरीवर डल्ला मारण्याकरता हे अधिवेशन घेण्यात आल्याची टीका रविवारी विरोधी पक्षांनी संपवल्यावर केली. रिसोडमध्ये हळदीला उच्चांकी दर, हळद उत्पादक शेतकरी समाधानी, प्रति क्विंटल 15,000चा भाव. काही शेतकऱ्यांकडे अद्याप देखील हळद शिल्लक आहे. दरम्यान गुरुवारी मार्केटमध्ये हळदीची 1500 क्विंटल आवक झाली. भाव चांगला मिळत असल्यामुळे हळद आवक वाढत आहे. संत्रा उत्पादकांसाठी नर्सरी कायदा लवकरच, राज्याचे 3 मंत्री केंद्रीय मंत्री गडकरींकडे. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना बळ देणारा नर्सरी कायदा अस्तित्वात यावा या दृष्टीने सकारात्मक निर्णय घेऊन लवकरच या संबंधित अध्यादेश काढण्याच्या सूचना राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज प्रशासनाला दिल्यात. शक्तीपीठ महामार्गाचा मार्ग बदलणार, धाराशिव जिल्ह्याला वगळणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. नागपूर ते गोवा या प्रस्तावित शक्तीपीठ मार्गाला विरोधात असताना राज्य सरकारने या मार्गाचे संरेखन बदलण्याचा निर्णय घेतला असून नवा मार्ग सोलापूर आणि सांगलीतून जाणार आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली. स्वयंरोजगारासाठी युवकांना 6 लाखांचे कर्ज देणार. राज्यात 1 जानेवारीपासून मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना लागू. 3% व्याजदर असेल. 5 लाख युवकांना लाभ मिळेल. योजना कायमस्वरूपी असेल. योजनेसाठी 408 कोटींची तरतूद करण्यात आली. येवला तालुक्यात जलजीवन ढेपाळले, 13 कोटी खर्चून पाणी नाही, 41,000 नागरिक तहानलेले. जलजीवन मिशन योजना येवला तालुक्यामध्ये अपेक्षित उद्दिष्ट गाठण्यामध्ये अपयशी ठरले. तालुक्यामध्ये 36 पैकी 22 कामांमध्ये पाणी पुरवठा सुरू झाला असला तरी उर्वरित 14 कामांमध्ये पाणी पुरवठा अद्याप देखील सुरू झालेला नाही. वीज ग्राहकांना प्रीपेड मीटरची सक्ती नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्पष्टीकरण. सुरुवातीला प्रत्येक ग्राहकाला प्रीपेड स्मार्ट मीटर देण्याचा प्रस्ताव होता, मात्र त्यावर मोठ्या प्रमाणात आक्षेप नोंदवला गेल्यानंतर राज्य सरकारकडून निर्णय घेण्यात आलाय.
सातबारावरील क्षेत्र चुकीच्या पद्धतीने वाढवून कापूस विक्री, सीसीआयच्या कापूस केंद्रावर मोठ्या प्रमाणात गैरप्रकार. कापूस विक्रीसाठीच्या अटींमुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांची मात्र दमछाक. काही महाभागांनी चक्क डिजिटल सातबारा दस्तऐवजात फेरफार करून सातबाऱ्यावरील क्षेत्र चुकीच्या पद्धतीने वाढवून सीसीआयकडे कापूस विक्री करत चांगभले करून घेण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणात उघडकीस आलेला आहे आणि या प्रकरणाची सखोल चौकशी केल्यास अनेक राजकारणी नेत्यांचा बुरखा उघडा होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्याची तिजोरी ओसंडून वाहत नाही, अजित पवार यांचं वक्तव्य. भाकड जनावरे पाळण्यासाठी शेतकऱ्यांना अनुदान देण्याची मागणी फेटाळण्यात आली. जळगाव जिल्ह्यातील 1124 ग्रामपंचायती मालामाल, 15व्या वित्त आयोगाचा 33 कोटी निधी प्राप्त. आजपासून खात्यावर जमा होणार, बंदित निधीची प्रतीक्षा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 23,322 विहिरींची कामे अपूर्ण, संकेतस्थळ बंद. सिंचन विहिरींचे नवीन प्रस्ताव स्वीकारणे बंद करण्यात आले. सीसीआयचे अनुदान लाटण्यासाठी नकली ॲपद्वारे नोंदणी. गावखेड्यात शेतमाल खरेदी विक्रीचे व्यवहार करणाऱ्या काही व्यापाऱ्यांनी सीसीआयचे अनुदान लाटण्यासाठी नकली ॲप डाउनलोड करून पीक पेराची नोंदणी करण्याची अनोखी शक्कल लढवल्याचं दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्यात आंदोलन पेटले. शेतकऱ्यांनी साखर कारखान्याच्या गव्हाणीत उड्या टाकल्या, ऊस दरासाठी ठिय्या. ऊस दराच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचा लोकमंगल कार्यालयात ठिणगा, गव्हाणी बंद करून तीव्र आंदोलन. नवरा शेतकरी नको पण शेती हवीच. ग्रामीण विभागात शेतकरी मुलांकडे पाठ, विवाह जुळवणाऱ्यांचे सुगीचे दिवस. मागील काही वर्षात वाढले प्रेमविवाहाचे प्रमाण. शेतकरी सुद्धा देत नाहीत शेतकरी मुलाला मुलगी. बांगलादेशने कांदा आयात परवाने वाढवले, भारतीय कांदा निर्यात वाढणार, चांगला भाव मिळण्याची अपेक्षा. बांगलादेश सरकारने कांदा आयातीसाठी परवाने वाढवले आहेत. त्यानुसार सुरुवातीला 50 परवाने आयातीला परवानगी दिल्यानंतर आता 200 परवाने देण्यात आले आहेत. त्यामुळे भारतातून कांद्याची निर्यात वाढण्यास मदत होईल. पारनेरमध्ये आतापर्यंत 13 बिबटे वन विभागाच्या ताब्यात, नागरिकांमध्ये भीती. किनीमध्ये तिसरा बिबट्या जेरबंद झालाय. बांगलादेशाच्या आयात शुल्क वाढीमुळे संत्री उत्पादकांना फटका, 169 कोटींच्या मदतीचे मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. 2022 मध्ये विदर्भातून दररोज सुमारे 200 ट्रक संत्र्याची निर्यात बांगलादेशला होत होती. मात्र आयात शुल्क वाढीनंतर निर्यातीमध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. इंदापुरात हरभरा भाजीचा दर 240 रुपये किलो. आरोग्यदायी गुणधर्मांमुळे थंडीच्या दिवसात मागणी वाढली. पुणे जिल्ह्यात मनरेगातून 1350 हेक्टरवर नव्याने फळबागा लागवड. यंदा 4000 हेक्टरवर फळबागा लागवडीचे उद्दिष्ट 34% साध्य. किमान आधारभूत किंमत खरेदी रखडली. ज्वारी मका उत्पादक शेतकरी अडचणीत. भुसावळ तालुका शेतकरी संघाकडे बारदान आणि गोदाम नसल्यामुळे खरीप 2025-26 ची खरेदी केंद्र ठप्प.
2026च्या हंगामासाठी खोबऱ्याच्या किमान आधारभूत किमतीला मान्यता. नारळ उत्पादक कोकणातील 40,000 नारळ बागायतदारांना होणार. शेतकऱ्यांजवळ कांदा संपला आणि बाजारात भाव वाढला. नेप्ती बाजार समितीत लाल कांद्याला 4100 रुपयांचा तर गावरान कांद्याला 2900 रुपयांचा दर मिळालाय. पपई आवक कमी, प्रति किलोला दर 4 ते 6 रुपये कमी दरामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी. सौर कृषी पंपासाठी कंपनीकडून निकृष्ट दर्जाचा साहित्य पुरवठा. ज्यांनी सौर पंप लावले आहेत अशा बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतोय. कंपन्यांकडून पंप बसवल्यानंतर सेवा देखील मिळत नाही. कांद्याच्या रोपाची लागवड न करता थेट पेरणीत विश्वनाथ हेगणे यांचा प्रयोग. 2 रोपांमध्ये 3 इंच तर 2 ओळींमध्ये 6 इंचाचे अंतर. राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या 55,000 शाळा बंद. गरिबांच्या मुलांनी शिकायचं का नाही? ग्रामीण भागातील पालकांचा सरकारला सवाल. 2025-26 मध्ये पुन्हा 18,000 शाळा बंद होणार. भंडारा जिल्ह्यातून रोजगाराअभावी परर जिल्ह्यामध्ये स्थलांतर. रोहयो कामे ठप्प. 100 दिवस काम देण्याच्या घोषणेवर प्रश्नचिन्ह. शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करणारी मंडळी बरखास्त. माजी खासदार राजू शेट्टी यांची टीका. अधिकार काढून घेत सरकारचा मनमानी कारभार. चंद्रपूर जिल्ह्यातील सावली तालुक्यात रेतीअभावी 9096 घरकुल रखडले. पंचायत समिती स्तरावर 16,326 घरे मंजूर तर 7,230 घरांचे बांधकाम पूर्ण. कळमनुरी तालुक्यातील पोत्रा शिवारात बिबट्यांचा धुमाकूळ. अहिल्यानगर परभणी येथून मागवले पिंजरे. 25 ट्रॅम्प कॅमेरे देखील बसवण्यात आले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि अशा दैनंदिन बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा.